नमस्कार मित्रांनो, आज आपल्या abhang सिरीजच्या Day five मध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत. आज आपला abhang संत tukaram maharaj यांचा, तो असा की नावाबद्दल, भक्तीबद्दल आणि विठ्ठलाच्या चरणांच्या महिमेबद्दल आहे. तो असा की नाम साराचेही सार, शरणागत यम किंकर, उत्तम उत्तमी बोला पुरुषोत्तम, उत्तम उत्तमी बोला पुरुषोत्तम, नाम जपता चंद्रमौळी, नामे तरला वाल्या कोडी, तुका म्हणे वर्ण काय, तारक विठोबाचे पाय. म्हणजे याचा अर्थ काय की हरीचे नाम हे साराचेही सार आहे, म्हणून जो नेहमी हरीच्या नामाचे चिंतन करतो त्याला यमाचे किंकर सुद्धा शरणागती पत्करतात. नाम हे चांगल्यात चांगले आहे, नाम हे शंकर महादेव सुद्धा जपतात. एवढेच नव्हे तर नामाने वाल्या कोडीही तरला. म्हणून tukaram maharaj म्हणतात की अजून किती वर्णन करावे, तारून नेणारे ते विठोबाचे चरणच आहेत. तर मित्रांनो, या अभंगातून tukaram maharaj एकच सांगतात की नामातच शक्ती आहे आणि विठ्ठलाच्या चरणातच पूर्ण तारण आहे. धन्यवाद.